अरे बापरे, झालं बापा, सगळं झालं निरे पिरे. आता झोपतो बापा, थकून जाते जीव. इकडे तिकडे दुकानात दिवसभर, तिकडून येऊन स्वयंपाक, भांडे, ओटा साफ करणं, थकून जाते जीव.
थकली काय?
थकन नाही तर काय हो, तिकडे दुकानात बी बडबड बडबड करायला लागते. पुरा एक तर साडी घेते ग्राहक, पण कधी पुरं दुकान हुसका लागते त्याच्यासाठी. हे दाखवा, हे दाखवा, हे दाखवा, ते दुकान दाखवा, दाखवायला काही नाही. मग घडी करायला मोठा कंबर दुखून जाते. मग तिकून येऊन स्वयंपाक स्वयंपाक बी सारायचा, तसे करू लागलं म्हणा असती ना काजल ना, आणि बिंदुताईनं भांडे घासू लागले, तेवढं करतेत मदत थोडी थोडी, म्हणून बरं झालं बापा, नाही तर बस.
आता करायला घेतलं तुला तर आता करावंच लागन. आता थकतं काय रे? आता उद्या काय बनवशील आता नाश्त्यामध्ये? उद्या रविवार आहे आता, तर रविवारचा काही स्पेशल नाश्ता बनवतो.
काय स्पेशल बनवून मग? रविवार आहे म्हणून काय झालं तर एक दिवस रविवार राहते तर थोडासा आराम करावं म्हटलं तर तुमचं ते रविवारचं स्पेशल नाश्त्याचं येते काय? काय बनवून? आलू पोहा बनवून घे, नाही तर वाटाणा पोहा बनवून घे.
हप्ताभर झाला बा ललीता, हप्ताभर झाला आलू पोहा, आलू पोहा, पोहा, आलू पोहा, कांदा पोहा हेच बनवून राहिली तू. आता बोर लागते बा हे खावाले. आता पोहा तर पोहाच्या तर नावा नाही मला पाऊसही नाही लागत पोह्याच्या इकडे. लय तुला पोहा चारला, सगळे म्हणत नाही म्हणून सांग, खाऊन घेते चुपचाप म्हणून. पण ललीता उद्या काही स्पेशल बनव बा नाश्त्यामध्ये, उद्या काही स्पेशल बनव बा खरंच.
स्पेशल तुम्ही सांगा मग, स्पेशल काय बनवतो?
तुझ्या मतानं बनव, स्पेशल बनव, तुझ्या मतानं बनव, पण ते आलू पोहा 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 नको बनवू बा. काही बी बनव दुसरं स्पेशल मस्त, पण पोहा नको बनवू.
बरं बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणता एवढी फरमाईशच केली तुम्ही तर ठीक आहे, उद्या स्पेशलच नाश्ता बनवतो. ठीक आहे, आता झोपा, आता उद्या स्पेशल नाश्ता करायला भेटन तुम्हाला. स्पेशल म्हणते, स्पेशल बनव म्हणे, काय बनवू आता याच्यासाठी आज? आता स्पेशल स्पेशल आहेत कधी काय गळ्या स्पेशल? हा उसळ मिसळ ते तर मग मुरू टाकायला पाहिजे होतं मला, रच्च्यानं मग मुरू टाकायला पाहिजे होती. तर आता ते काही स्पेशल झालं काय? काही स्पेशल नाही झालं. आयडिया असं करतो, मस्त भाजी पावभाजी बनवते याच्यासाठी, मस्त पावभाजी मस्त मग्गम होतीन 12-1 वाजेपर्यंत. नाश्त्याचेच आठवण नाही भुलती मी, सगळेचे सगळेच मस्त पावभाजी बनवतो आता याच्यासाठी, मस्त चरखीत चमकदार मस्त. पहिले आता मला पाव आणा लागन, पाव आणि हिरवा कोथमीर आणि हिरवे वटाणे हे आणा लागन मला पहिले. जातो आता पटकन, आता यायला स्पेशलच पाहिजे म्हणते तर आता मेहनत करावंच लागन आता स्पेशल खावासाठी, स्पेशल खाऊ घालासाठी करावंच लागन मेहनत. जातो आता पटकन जातो आणि घेऊन येतो, पाव आणतो, कोथमीर आणतो, वटाणे आणतो. ललीता ताई काय म्हणतो काजल, जावाचं आहे का तुला आज? नाही ललीता ताई जावाचं नाही आहे, जाईन तर उद्या म्हणा. पण काय करायला लागते म्हणतो नाश्त्यामध्ये, सांगा मला पटपट करून घेऊ. नाश्त्यामध्ये पाय आता नाश्त्यामध्ये तुझ्या भाऊजीनं सांगितलं स्पेशल नाश्ता करतो म्हणे आज, म्हणे स्पेशल नाश्ता बनवतो म्हणे. तर आज आता स्पेशल नाश्ता बनवायचा आहे, तर स्पेशल नाश्त्यामध्ये म्या असं सोचलं, विचार केला की मस्त पावभाजीच बनवा, नाही कसं जमन मस्त नाश्त्यामध्ये पावभाजी, मन खुश होऊन जाईल सगळ्याचं.
हो ललीता ताई, तसा बी का नाही रविवारचा नाश्ता स्पेशलच पाहिजे. तर बनवा मग, पहा ना मग काय काय लागते, कसं कसं करावं लागते तर मी करू लागतो. दोघी मिळून करू तर लवकर होऊन जाईल, वेळेवर नाश्ता भेटेल सगळे, नाही तर एकट्या करान तर नाही होणार. पावभाजी करायला कोणता टाइम लागते हो? भाजी केली ना, पाव आणले एक, तर मी पाव आणायला जातो पटकन, आणि तू भाजीची तयारी कर. कशी करतो काय करतो तुझ्या मतानं करते भाजीची तयारी. मी पाव आणतो, हिरवे वाटाणे आणतो आणि कोथमीर आणतो. घरी तर आहे नाही पाव. बरं ताई ठीक आहे, मी पाहतो मग माझ्या हिशोबानं मी भाजी तयार करतो, तुम्ही घेऊन या पाव. सगळं आहे ना मग घरी बाकीचं? आणि हो पावभाजी मसाला घेऊन ये जा अजून मग. बरं ठीक आहे, पावभाजी मसाला घेऊन येतो आणि हे सगळं मी घेऊन येतो पटकन जाऊन.
समोता
मग तुम्ही इथं बसले आहे का? काय म्हणता?
आज म्हणतो आज आता लवकर नाश्ता पाय ना, लवकर नाश्ता झाला काय तर वावरात जातो. तर काल काल परवा पोळ्याच्या यानं वावरात गेलो नाही आणि पाणी किती झाला काय झाला पाहून येतो ना जरासा, वावरात जातो जरासा. दे बरं, दे पटकन नाश्ता दे. ते निंदन तण किती वाढलं काय वाढलं, निंदन लावायचं आहे आता. दे पटकन आज लवकर नाश्ता दे, लवकर जातो वावरात.
हो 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 पाहतो मी, बनला काय तर पाहतो मी, बनला असेल तर देतो आणून तुम्हाला एक प्लेट पहिले, मग बाकीच्या इथे.
हो दे मले दे पहिले आणि मोहनले दे, दे आम्हाला दोघा बापले काल दे आणि जाऊ दे. तुम्ही ते घरचे तुम्ही करत बसा नाश्ता दिवसभर.
हो ठीक आहे. बनला का हो नाश्ता? आण दे, दे त्या मामाजीले दे, तेले घाई आहे वावरात जातो म्हणते. आणि मोहनले दे, आणि 2 प्लेट आणि दे, दे तेले दे पहिले नाश्ता.
आणि सोबतच चहा बी घेऊन या सुनबाई.
हो आणि चहा बी देऊन दे, पाणी दे, नाश्ता देऊन दे. जाते ते त्याच्या कामावर, वावरात जातो म्हणते. आता बाई मामाजी मी जातो, मी नाश्ता आणायला बाजारात. बाजारात नाश्ता आणाले? आपण कधीपासून बाहेरचा नाश्ता खावायला लागलो हो, करायला लागलो? हा घरचाच घरीच बनवणं, बाजारात काय आणतो बापा नाश्ता? काय मॅड झाली का हो ललीता? हा
हो ते बाजारातलं नाही खात आम्ही सुनबाई. आपल्या घरी कधी बाजारातला नाश्ता आला काय? तुम्ही बाजारात जातो म्हणता नाश्ता करा, नाश्ता आणाले, आणि एवढ्या सकाळी सकाळी कोण तुम्हाला नाश्ता बनवून देईन तिकडे?
हो ना, बाजारात जातो म्हणते नाश्ता आणाले. पहा बरं हिची कमालच आहे ना. काहीच्या काही नियम लावू नको घरी ललीता, घरामध्ये. हो घरी घरचाच नाश्ता बनन. तुझ्याकडून नसन होत दुकान चालू तर नको चालू, बंद कर. नाही तर कोणी बल्ली राहते बल्लीले ठेव त्या दुकानात, पण हे असं बाहेरचं चालू नको आम्हाला. बाहेरचा नाश्ता आणायला चालली तर कोणत्या आण बनवून नाही होत का? काय झालं तुले? काजलले घे सोबतीले, दोघी मिळून बनवून घ्या. बाहेर चालली नाश्ता आणाले. आता बाई मामाजी तुम्हाला समजलं नाही, मी फक्त नाश्ता घरीच बनवतो, फक्त मी पाव आणायला चालले. आता धीरेचे बाबा म्हणे आज रविवार आहे म्हणे, तर चांगला स्पेशल नाश्ता बनवा म्हणे, पोहा खाऊ खाऊ बोर झालो म्हणे, पोहा आता पाहायला जीव होत नाही म्हणे, तर म्हणून आज स्पेशल नाश्ता बनवून राहिली.
ते तर गोष्ट खरंच आहे मदनची. पोहा गेल्या हप्त्याभरापासून सुनबाई तुम्ही पोहा पोहाच बनवून राहिल्या. पोहानं तर मी बी बोर झालो. तर काय बनवता मग स्पेशल नाश्त्यामध्ये?
आता स्पेशल नाश्त्यामध्ये मामाजी पावभाजी बनवतो मग तो मस्त पावभाजी. तर मी पाव आणायला जातो, पाव, कोथमीर, पावभाजी मसाला आणि ते हिरवे वटाणे आणि मस्त लिंबू घेऊन येतो. मस्त लागन नाश्ता, मज्जा येऊन जाईल, दिवसभराची पुरी थकान मिटून जाईल. सकाळचा नाश्ता करान तर थकणार नाही दिवसभर कोणी. मग टाइम किती लागन हो? हा नाश्ताच बनवायला 12 वाजन ना तुले.
नाही आता बाई, भाजीची तयारी काजल करून राहिली. तिले म्हणलं तू भाजीची तयारी कर आणि मी हे सगळं घेऊन येतो. मी पटकन जातो ना घेऊन येतो, तोपर्यंत भाजी तयार होते. आणि मग पावाचं कराच काय लागते, पावाला शेकून मस्त तुपामध्ये लोण्यामध्ये शेकून घेऊ कापून आणि बस झाले, मस्त बातच होते. अर्धा घंटा थांबा फक्त, अर्धा घंटा. मी 15 मिनिटात जातो आणि 15 मिनिटात येतो आणि पावभाजी 15 मिनिटात तयार होते. पाऊण घंटा झाला मग. नाही ना आता बाई, बातच होते. मामाजी 15 मिनिट तर थांबू शकता का नाही? 15 मिनिट, अर्धा घंटा.
हो हो सुनबाई ठीक आहे, तशी पावभाजी लई दिवसाची खाल्ली नाही बा, तर ठीक आहे करा मग, थांबतो.
आता बाई चालली मी, अन काजल करून राहिली हं, भाजीची तयारी करून राहिली ती. जाय बापा आता त्या मामाजी नाही होकार दिली तर. हा जाय आण. घरचं दुकान तर बंद आहे. मला वाटलं का बल्ली येत असेल बा लवकरच. सकाळचा साखर पत्तीसाठी येतच असतील ना ग्राहक, वापस जात असतील, लवकर येवाव ना. हे बी घरीच राहते ना, हे बी ध्यान देत नाही, नाश्ता केल्याशिवाय येत नाही. 6 वाजता दुकान खोलून घ्यावं होतं, घरीच बसले राहते, नाश्ता करते आरामाने येते, त्याला पगार देते तर त्याला तर म्हणा. आता येईल म्हणतोच आता, दुकान एवढ्या वेळपर्यंत दुकान बंदच राहते. 7:30 वाजले आता सकाळचे, दुकान बंदच आहे. किराणा दुकान असं राहते, किराणा दुकान तर 7 वाजता खोलून घ्यावा. ते साडीचं दुकान चाला 11 वाजता खोललं तर चालते, पण किराणा दुकान तर 7 वाजता खोलून टाकाव. आता म्हटलं पावभाजी मसाला आणि पाव इथूनच नेतो म्हटलं घरूनच आपल्या, तर आता तिकडूनच आणायला लागेल मला. चल आता तिकडूनच आणतो आता सगळं. अशी करू काय गड्या, 2-3 साड्या घेऊन जाऊ काय सांगा थैलीमध्ये? हा कोणी साडी बी दाखवून देईन, घेईन तर घेऊन बी घेईन कोणी, साडी बी विकणं होऊन जाते, माय पाव बी आणणं होऊन जाते. तशीच करतो आता, 2-3 साड्या 4-5 साड्या घेऊन जातो चांगल्या चांगल्या मस्त. आणि आता हे गौरी गणपतीचा टाइम आहे, आता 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 खपनच, आता घेऊनच जातो 2-4 साड्या. एकातच एकात ते काम होते ते काम होते.
ललीता कुठं आहे आई?
ते गेली बाजारात. तू नुसतं म्हणलं काय ना स्पेशल नाश्ता बनव आज, स्पेशल नाश्ता बनवासाठी गेली ते बाजारात, अजून नाही आली. लय वाडकोची गेली, झाला 1 घंटा.
हो मी म्हटलं होतं तिले रात्यानं का बा उद्या सकाळी रविवार स्पेशल नाश्ता बनवतो म्हटलं, रविवार आहे तर स्पेशल नाश्ता काही बनवतो म्हटलं, तर 8 दिवसापासून पोहा खाऊ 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 बोर लागून राहिलं म्हटलं. तो हो म्हणे बनवून म्हणे. मग आता बाजारात काय लगे, बाजारात गेली का बनवाले आई? बाजारात काय गेली मग हे?
पावभाजी बनवतो म्हणे ते स्पेशल नाश्त्यामध्ये पावभाजी, तर काजलनं भाजी तर बनवून ठेवली, पाव आणायला गेली ते बाजारात, अजून नाही आली.
बाजारात गेली पाव आणायला, आपल्या दुकानात तर पाव होते, पागल आहे का हे?
काय माहित, तू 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 अजूनपर्यंत दुकानात नाही गेला का तू?
मी आता अंग पाय धुतलो, आता नाश्ता करतो आणि जातो म्हणतो दुकानात. बोलली तर असं दुकानात तू 7 वाजता येऊनच जाते बोलली.
आता काय नाश्ता करता आता? आलेच नाही ना ते. भाजीच खाता का आता? खा भाजीच खा.
बरं ठीक आहे आई, मी जातो दुकानात, मी येतो मग बादमध्ये नाश्ता करायला.
हो तू ये जा ना, ते इच्छा इथं आहे, जा ये जो नाश्ता करायला येऊन जातो घरी जा. आता ते येतच येईनच आता ते भात येतो म्हणे बाबा.
बाबा आता मी नाही थांबत, मी चाललो वावरात, तुम्ही थांबा.
थांब ना आता मोहन जरासा, आता काय उपाशीच जातं का वावरात? येईनच आता ते. भाजी तर झालीच आहे, तिने पाव आणले का झालं शेकून खा.
टाइम लागन आई, टाइम लागन. आता अजून काही येते आणि काही नाही ललीता, टाइम लागन. बाबा मी वावरात चाललो, तुम्ही नाश्ता करून माझ्यासाठी घेऊन ये जा वावरात नाश्ता. हो हो ठीक आहे मोहन, तू जा, मी येतो तुझ्यासाठी नाश्ता घेऊन. हो तुझ्या मागच येतो बाताच. आता भूकही लागून गेली समोता. हा काही नाश्ता बनवते सोनबाई?
बनवू का दुसरं काही आता बाई? मामाजी दुसरं काही बनवून घेऊ का पटकन?
हो बनवा सोनबाई.
मग ते भाजी वाया जाईन ना बिंदू, ते भाजी तयार करून ठेवली तिनं. एवढा वेळ थांबलेस, अजून थोडेसे थांबून जा आता, नाश्ता करूनच जा जा. आणि मोहनसाठी बी घेऊन जा जा. आता पावभाजी म्हणते ते, तर पावभाजीच खाऊन जा जा ना आता. आता दुसरं काय आता दुसरं काय बनवून ते पराठे की बनवून घेतो म्हणतो, कांदे मिरची टाकून. नाही नाही बिंदू, आता पराठे की नको बनवून, येईनच ते, थांबून जा जराशे 15 मिनिट. ताई तुम्ही जरा बी विचार करू नका, एकदम देखण्या साड्या गौरी गणपतीसाठी तर स्पेशल साड्या आहे, स्पेशल माल आणला मी गौरी गणपतीसाठी. आणि तुम्हाला जराही विचार करायची गरज नाही ताई, फक्त 1500 रुपयाची आहे साडी, फक्त 1500 रुपये. साड्या तर देखणी दिसून राहिल्या, वाटून तर राहिल्या मस्त. 1500 रुपये नाही? हो ताई, फक्त 1500 रुपये, फक्त 1500 रुपयाची साडी आहे. तुमची गौरी गणपतीची काळजीच मिटून जाते 10 दुकानात फिरल्यापेक्षा. साडी घेऊन घ्या आणि मस्त घाला ना मिरवा, सगळे जण तुम्हालाच विचारतील काय साडी मस्त दिसते, कितीची घेतली कितीची घेतली ना. आपण थोडंसं महागच सांगायचं, आपलं काय मग वट वाढते. 1500 रुपयात देतो मी साडी, सांगायचं 2500 रुपयात घेतली म्हणून. बस 2500 रुपयाची साडी घालतो म्हणा मी, म्हणा कमी आव काय म्हणा, असं मिरवाचं मस्त. आणि पाहून घ्या ताई, तुम्ही साडी पाहून घ्या कशी 2500 रुपयाला दिसते नाही दिसते, वाटन काय 1500ची होय म्हणून. बरोबर तर साडी चमकदार दिसून राहिली, मस्त भारी वाटून राहिली नाही बाई, चांगली वाटून राहिल्या साड्या. मला तर तिन्ही बी आवडल्या, असं वाटतं तिन्ही बी घेऊ काय. तुम्ही घेता का बाई?
तुम्ही घ्या तर मी बी घेऊन घेईन.
बरोबर किंमत लाव ना बाई, आम्ही दोघी बी घेतो एक एक साडी. बरोबरच आहे ना ताई, बरोबरच आहे. कालच आणला माल दुकानात, आपलं आपलं दुकान बी आहे मोठं तिकडे धैर्य कलेक्शन म्हणून. तर तुम्ही कधी रिकामे असल्या ना ये जा तिकडे दुकानात, एकच्यापेक्षा 101 साड्या आहे. कालच माल आणला गौरी गणपतीसाठी स्पेशल आणलं हे. तर मी जास्त सांगतच नाही बा, मी जास्त सांगतच नाही, जेवढं आहे तेवढंच सांगतो. 1500 रुपयाची साडी, आता तुम्हाला डिस्काउंट पाहिजे थोडासा 1400 रुपयाची देऊन टाकतो. आणि तुम्ही दुकानात बाहेर जाल ना तर 2500च्या खाली तुम्हाला साडी नाही भेटणार. बरं ठीक आहे, 1400 1400 दोन पाहिजे आम्हाला. हो घेऊन घ्या दोन साड्या, का तीन, तिसरी बी घेऊन घ्या, 1300 लावतो, तिन्ही बी घ्या. नाही नाही तीन घेऊन काय करू, मला ते एकच पाहिजे.
बरं मला दोन देऊन द्या चला, एक महासुनीसाठी होते आणि एक महासाठी होते.
बरं बोलली ठीक आहे, पाय तू सांभाळ दुकान, मी येतो नाश्ता करून. नाश्ता? मदन भाऊ 10 वाजले ना, 10 वाजता कोण नाश्ता करते मदन भाऊ? अरे बोलली नाश्ता बनायचाच होता आज घरी, आज रविवार आहे, रविवार स्पेशल नाश्ता बनून राहिला, आज थोडा टाइम लागते. तर मी दुकानात येऊन गेलो, म्हटलं दुकान पाहतो पहिले, मग जातो, मग नाश्ता करतो. आता बनला असेल नाश्ता, येतो मी करून नाश्ता. तू तर नाश्ता करून आला असेल ना? हो मी नाश्ता करून आलो भाऊ. त्या म्हणजे वहिनी साहेब, त्या वहिनी साहेब कुठं गेल्या होत्या वहिनी साहेब? अरे हो आता येऊन रे. ललीता, अय ललीता इकडे येतो.
काय म्हणता हो मला काय बोलावलं इकडे? मी तिकडून पटापट चालली होती ना, उशीर झाला मला पहिलेच तर. आता तुम्ही तसेच आले असाल दुकानात नाही नाश्ता बिना का बनवलं का काही बिंदू ताई ना बनवलं असं नाही? मला उशीरच झाला गड्या.
एवढा उशीर झाला, काहीच तर नाही बनवलं. आता तुही वाट पाहता पाहता, तुही वाट पाहता पाहता मोहन दादा बी वावरात चालला गेला, मी बी दुकानात येऊन गेलो. हा ह्या का तुझ्या रविवारचा स्पेशल नाश्ता? हा सकाळी 7 वाजता नाश्ता करणार आहे, 10 वाजले आता. तू पाव आणायला गेली होती, पाव आपल्या दुकानातच तो होते, आपल्या दुकानात पाव होते, सगळंच होतं आपल्या दुकानात. तिकडे काय गेली होती तू?
बोलले तिकडे पहा बरं जराशे दुकानात.
हो ताई साहेब.
आपल्याच दुकानात आली होती मी पहिले, म्हटलं आपल्या दुकानातून पाव घेऊन घेतो, घरी नेऊन ठेवून देतो म्हटलं. भाजी काजलला बनवायला लावली, ती भाजी काजल बनवतो म्हणे. म्हणलं कोणाला उशीर झाला तर पाव बी खाऊन घेते म्हणलं. दुकान बंदच होतं ना आपलं, 7:30 वाजता दुकान बंद होतं. हा मग मी तिकडे गेले, दुकान बंद दिसलं तर.
दुकान बंद होतं? बल्ली 7 वाजता येऊन जाते ना दुकानात, चाबी तर एकट्याच्याच पाशी आहे, काय दुकान बंद होतं म्हणतो, खोटी बोलतो काय?
अहो मी कायले खोटी बोलू, मी कायले, तुम्ही तर राहता बसले घरी. हा मीरा त्याच्यावरच पाहता, त्याच्यावर एवढा भरोसा करता का तो घरचाच माणूस होय काय तशावाने भरोसा करता. हा टायमावर येत नाही, दुकान खोलत नाही, 7:30 वाजता दुकान बंद होतं. आणि मग ते सकाळचे जे ग्राहक राहते चहा पत्ती साखरीवाले, ते तर हुकूनच जात असेल तुमच्या दुकानाचे. हा जरासं लक्ष देत जा, तुम्ही लवकर येऊन जात जा, एकदम त्याच्यात भरोशावर नको ठेवा.
ते जाऊ दे, ते मी पाहतो करतो बरोबर. तू काय वय आत्ता येऊन राहिली का पाव घेऊन? किती दूर गेली होती, कुठं नागपूरला गेली होती का पाव आणायला? हा
अमाय मी पाव आणायला त्या तिकडल्या दुकानात गेली होती आणि गुजरीत गेली होती. मग हे कोथमीर आणि लिंबू आणाले आणि पावभाजी मसाला आणला किराणा दुकानातून. तर उशीर नाही होत का मग?
गुजरीत एवढं दूर कायला गेली होती? नाही टाकली असती तर पावभाजीमध्ये तर चालत होतं कोथमीर. 7:30 वाजताची गेली, 10 वाजून गेली आता. हा किती बी दूर गेली तरी बी तू बात आली असती. काय काय करत होती एवढा वेळ, काय असा कसा टाइम लागला तुला?
तुम्हाला नाही माहित, घरकामासोबत मी साड्या बी विकली. <laughs> किती 3 साड्या विकल्या, 1300-1300 रुपये मध्ये 3 साड्या. पा डबल फायदा, पाव बी घेऊन आली साड्या बी विकून आली, संगत घेऊन गेली होती मी. मग तिथं डेअरी आहे का, तिथं डेअरीमध्ये डेअरीच्या भोवताल असं मांग 2-3 घरं आहे, तिच्या बाया बाहेर होत्या, पाणी गिनी टाकत होत्या अंगणामध्ये सडे गिडे. मी आवाज दिली त्याले, त्यानं घेऊनच घेतल्या. आता गौरी गणपती येते ना तर बाया घेऊनच घेते, घेऊन घेतल्या. मग 3 साड्या विकून आली, 3 साड्या विकून आली. मग
कधी सही राहते का धंद्याचा टाइम? दुकान आहे ना तू, दुकान आहे ना, मग अशी फेरीसारखी साडे घेऊन कायले गेली तिथं? तू पाव आणायला गेलती ना, साडे विकायला काय? आता आईले माहित होईल तर आई काय म्हणून अजून? हा तुला दुकान बंद करायला लावून ललीता तू अशीच करशील तर, असा खाण्यापिण्याचा रगाडा करशील तर. बाबा थांबले आहे किती वेळचे आणि मोहन दादा तसाच गेला. काही कर, सकाळचा नाश्ता दुपारी देतो काय जेवणामध्ये?
थांबा ना हो, एक दिवस उशीर झाला तर काय होते ढेरेचे बाबा. माझ्या साड्या तर खपल्या, हेच महत्वाचं आहे. मला 1300 रुपयाची एक साडी, 3 साड्या खपल्या. आता पटकन जातो आणि हे पाव शाक करतो आणि देतो साड्याला. चला तुम्ही बी करून घ्या नाश्ता.
हो चाल येतो. काय दिमागावर पडली आहे का काय आहे काय माहित बा. हा न्यूज ती म्याड चाय करते, म्याड चाय करते, पाव आणायला गेली ना साडे विकून आली, काही समजत नाही बा.
अजून नाही आली गडे हे. सकाळी 6 वाजताचा नाश्ता 10 10:30 वाजून गेले. हा काय करायला गेले बापा, कायले गेले ते तिकडे अजून?
समोता चाललो मी आता वावरात, आता चाललो मी वावरात. मोहन बी वाट पाहत असं नाश्त्याची. सकाळी 6-7 वाजताचा नाश्ता 10 10:30 वाजून गेले. समोता आत्ता येते सुनबाई, थांबा आत्ता येते, 5 मिनिट थांबा आत्ता येते. एवढा वेळ थांबले तर थोडेसे थांबा करता करता 10:30 वाजवले समोता तू ना घरीच. पण नाश्ता नाही भेटला का चहा नाही भेटला, काहीच नाही भेटलं. हवंय का रविवारचा स्पेशल नाश्ता सुनबाईचा?
हो ना मोहनचे बाबा. हा आता येईन आता येईन आता येते करता करता 10:30 वाजवले येईन आता. हा काय नाश्ता करते बाबा हे, काय नाश्ता बनवते स्पेशल नाश्ता? आता बाई त्या भाजी संग पराठे बनवून घेऊ का मामाजी? पराठे भाजी खाऊन जा.
सुनबाई आता नाही करत आता नाश्ता, आता नाश्ता करत तर जेवणच नाही होणार आता. जेवणात आता राहतो आता तसाच 2 घंटे. आता मी वावरात जातो आणि येतो 12 वाजता दोघे बापले का जेवणच करून आता 12 वाजता. जाऊ द्या, गेला आज रविवारचा स्पेशल नाश्ता. ह्याच होता स्पेशल नाश्ता, खाली पोट राहणं.
घे पा आली, आत्ता आली पासल्या पायरी. हा किती टाइम लागला तुले? ह्याच वेळ का तुझ्या स्पेशल नाश्ता? घरीच काहीतरी बनवून घेती तर. आणि गेली होती पाव आणाले तर आपल्याच दुकानातून घेऊन येते ना पाव, नाही तर समोर जराशी जाती तर बातच तर अन्न होतं तर पाव. एवढा टाइम कुठं लागला? कुठं गेली होती? माहेरात गेली होती का तू आईला भेटायला गेली होती काय? हा आता बाई थोडासा टाइमच झाला. आम्ही भात आता भाजी तर तयारच असन, काजलनं केली असन. मी कनी आता आणली मी सगळं, मी लवकर पाव शकतो सगळ्याला नाश्ता देतो पटापट.
राहू द्या सुनबाई, राहू द्या तुमचा नाश्ता स्पेशल. 10:30 वाजता नाश्ता देता तुम्ही सुनबाई, राहू द्या, असू द्या. चाललो मी तसाच वावरात आता. नाश्ता गिस्ता बंद करा आता, स्वयंपाकच करा संध्या दुपारचा स्वयंपाक. आता जेवणच करून जातो आता, जेवण करत जात नाही, जेवण करून येतो आता, जेवण करायला येतो दोघेही बापले का.
मामाजी 15 मिनिट तर 5 मिनिट तर थांबा. एवढा वेळ थांबले तर 5 मिनिट फक्त मामाजी नाश्ता करून जा, भाऊजीसाठी घेऊन जा.
नाही नाही सुनबाई, तुम्हीच करा तो नाश्ता, स्पेशल नाश्ता तुमचा. येतो मी, येतो आम्ही दोघे बापले का जेवाले. स्वयंपाक तयार ठेवा चांगला.
घे झालं, गेले उपाशीच. आतापर्यंत थांबले ते नाश्त्यासाठी, चहा बी नाही पेले. हा कायचा स्पेशल नाश्ता होतो?
गेले ना बाबा उपाशी. तुला काय गरज होती एवढ्या दूर जावाची आपल्या दुकानातून?
सांगून तर राहिले हो तुम्हाला, बंद होतं तुमचं दुकान.
घरी चाबी आहे, चाबी घेऊन जाती, दुकान उघडती ना घेऊन येती. हा, आणि मग नाही घरी पाव होते तर नाही करती, दुसरं काही बनवते. मी म्हणलं स्पेशल तर स्पेशल, तर हे स्पेशल दिसलं होतं का तुला? हे असा स्पेशल नाश्ता केला तुला रविवारचा? हा, बाबाला उपाशी पाठवले.
आता बाई मी पटपट बनवतो आणि चला आपण घेऊन जाऊ मामाजीसाठी, मस्त भाऊजीसाठी बी ना मामाजीसाठी बी. हं? अहो, आता कधी नाश्ता, आता नाश्ता करतील तर जेवण कधी करतील हो मग? थोडं थोडं पोटात 2 घंटे कमी होते काय, थोडं थोडं एक एक पाव एक एक पाव घेऊन जाऊ, थोडं थोडं करतील नाश्ता, पाणी पितील, पोटाला आधार होईल, चांगलं लागेल, मग दुपारी जेवायला येतील. चला चला आपण दोघी घेऊन जाऊ, नेऊन जाऊ. हो चल घे, कर पटकन आता काय करतात आणि चल.